सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन वर्षात पहिल्याच दिवशी आली मोठी खुशखबर, ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार वाढीव महागाई भत्ता आणि नवीन वेतन आयोगाबाबतही मोठी भेट. तर सरकारकडून याची लवकरच घोषणा. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, कारण असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सरकारी कर्मचाऱ्यांना आगामी नवीन वर्षांमध्ये नवीन वेतन आयोग व महागाई भत्तामधील कमालीची वाढ मिळणार आहे. या संदर्भातील आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंगन्यूज. महागाई भत्त्यामध्ये कमालीची वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये डी एमध्ये कमालीची वाढ लागू होणार आहे. नुकतेच माहे केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून माहे ऑक्टोबरपर्यंत प्रसिद्ध झालेल्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारावर सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये देय डी एचे दर हे एकोणपन्नास पॉईंट झिरो आठ होते. तर पुढील दोन महिन्याच्या आकडेवारीच्या अंदाजित आकडेवारीनुसार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये पन्नास पॉईंट ऐंशी टक्केपर्यंत वाढ होत आहे. म्हणजेच एकूण महागाई भत्त्यामध्ये पाच टक्क्यांची वाढ होणार आहे. ही वाढ आतापर्यंतच्या कमालीची वाढ असणार आहे. यावर्षी माहे एप्रिल मे महिन्यामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार असल्याने आचारसंहितांच्या अगोदरच म्हणजेच पुढील महिन्यामध्ये डी ए वाढीबाबतचा अधिकृत कार्यालयीन ज्ञापक केंद्र सरकारच्या वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात येईल. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण डी ए शेहेचाळीस टक्केवरून थेट एकावन्न टक्के होईल. तर नवीन वेतन आयोगाची स्थापना. वेतन आयोग हे दर दहा वर्षानंतर लागू करण्यात येत असते. सातवा वेतन आयोग दोन हजार सोळापासून लागू करण्यात आला. तर वेतन आयोग समितीची स्थापना दोन वर्षापूर्वीच म्हणजे सन दोन हजार चौदापूर्वीच करण्यात आली होती. तसेच मागील वेतन आयोग लागू करण्यापूर्वी दोन वर्षाच्या अगोदरच वेतन आयोग समितीची स्थापना करण्यात आलेली होती. यामुळे या वर्षी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुढील नवीन वर्षामध्ये नवीन वेतन आयोगाची स्थापना करण्याची मोठी शक्यता वर्तवली जात आहे.